नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी श्री गुरुदत्त शुगर्स एक विनाकपात पहिली उचल तीन हजार एकशे पन्नास रुपये प्रतिटन दर देणार चेअरमन माधवराव घाटगे यांचं प्रतिपादन गुरुदत्त शुगर्स नेहमीच उच्चांकी ऊस दराची परंपरा कायम राखली आहे गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये कारखान्यास गाळपास येणाऱ्या उसाला टन पहिली उचल तीन रुपये विनाकपात देणार आहे तसेच हंगाम समाप्तीनंतर एफआरपीनुसार जो दर निघेल तो शेतकऱ्यांना देण्यास गुरुदत्त शुगर्स बांधेल असल्याचं कारखान्याचे चेअरमन कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी सांगितलं कारखाना कार्यस्थळावर आज तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी कारखाना लवकर सुरू करावा अशी विनंती कारखाना व्यवस्थापनाला केली त्याची दखल घेत चेअरमन माधवराव घाटगे यांनी पहिली उचल विना कपात प्रतिटन तीन हजार एकशे पन्नास रुपये जाहीर करून शनिवारपासून ऊसतळी देऊन हंगाम सुरू करीत असल्याचं जाहीर केलं पुढे बोलताना श्री घाटगे म्हणाले के गेली वीस वर्ष गुरुदत्त शुगर्सने शेतकरी हा केंद्रस्थानी ठेवून यशस्वी वाटचाल केली आहे अनेकदा अल्पभूधारक शेतकरी व ऊस उत्पादक शेतकरी यांच्या जीवनात आर्थिक स्थिरता आणण्याचं काम कारखान्यानं केलं आहे शेतकरी व कारखाना ही रथाची दोन चाकं असून दोन्ही व्यवस्थित चालली पाहिजेत ऊस दराच्या बाबतीत गुरुदत्त शुगर्स नेहमीच आघाडीवर राहिला आहे ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी उत्पादन वाढीसाठी कारखान्यानं अनेक ऊस विकास योजना राबवल्यात त्यामुळे शेतकऱ्यांच्या एकरी ऊस उत्पादनात वाढ झाली आहे योग्य नियोजन काटकसर स्वच्छ आणि शेतकरी शेतकरीमुख पारदर्शी कारभार यामुळे कारखान्याचे अनेक उपक्रम देश पातळीवर चमकलेत याचे सर्व श्रेय ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जातं कारखान्यानं शेतकऱ्यांना आर्थिक स्थिरता देण्यासाठी व त्यांच्या कुटुंबियांचा आरोग्याचा विचार करून अंतिम टप्प्यात ऊस पुरवठा करणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना किसान कार्ड ही योजना सुरू केली आहे या योजनेला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्तपणे सुरू होणाऱ्या गळीत हंगामात सर्व शेतकरी यांनी आपला ऊस गाळपास श्री गुरुदत्त कारखान्यास पाठवून सहकार्य करावं असं आवाहन केलं यावेळी श्री घाटगे यांनी हे आवाहन केलं यावेळी एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे दिलीप मानगावे संचालक शिवाजीराव माने देशमुख बबन चौगुले अण्णासाहेब पवार शिवाजी सांगले व तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो स्क्रीन वर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल